नाशिक जिल्ह्यात सर्वात जास्त धरणे असणारा आणि पर्जन्याचा तालुका म्हणून इगतपुरीची ओळख असताना मात्र खेडभैरव येथील देवाची वाडी येथे नागरिक तेथील ग्रामपंचायतीच्या ढिसाळ नियोजनामुळे गेल्या एक महिन्यापासून घोटभर पाण्यासाठी भटकंती करताना दिसत आहे. तसेच पावसाचे पाणी थेट विहिरीत पडत असल्याने त्यावर शुद्धीकरणाचे कुठलेही उपाय केले जात नसल्यानेही नागरिकांना विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे. इगतपुरी तालुक्यातील खेडभैरव नजीक असलेल्या देवाची वाडी येथे गेल्या एक महिन्यापासून पाण्याची मोटार खराब असूनही येथील ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थांकडून होत असताना देखील त्यावर कुणीही कुठलीही उपाययोजना करताना दिसत नाही. येथील मोटार बंद असल्याने महिलांना विहिरीतून पाणी वाहून न्यावे लागत आहे. गावकीच्या विहिरीत जलशुद्धीकरण करण्यासाठी कुठल्याही प्रकारची प्रक्रिया वापरली जात नसून त्यामुळे विहिरीतील मासे देखील मृत पावत असल्याने पाण्यात दुर्गंधी पसरली आहे. गावकीची विहीर ही शेताच्या कडेला असल्याने पावसाचे पाणी थेट या विहिरीत जात असल्याने विहिरीतील पाणी गढूळ होत आहे. येथील नागरिकांना दुसरा पर्याय नसल्याने हेच दुर्गंधीयुक्त पाणी नाविलाजाने प्यावे लागत असल्याने विविध आजारांना या नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. येथील अनेकांना जुलाब, उलट्या, थंडी ताप आदी आजारांची लक्षणे वाढल्याची तक्रार येथील नागरिकांनी SCN news समोर मांडली.
हे असं पाणी पिऊन माणसं आजारी पडतील.
गरीब गांड्यांना काय करायचं?
बोला बोला.
या विहिरीच्या बोटीने बोट जर बांधला ना तर लगेच पाणी जाणार नाही.
एवढी पाण्याची नुकसान आहे. हे अजून एवढा पाणी पडायचा, किती पाणी घाण होणार? मग एवढं घाण पाणी पिऊन हे लोक आजारी पडतील ना सगळे.
तू पाहून घे, तू बोल नको, तू बोल नको.
त्या पाण्यात डायरेक्ट कालच्या धरून कसा धरला तो.
आणि हे पाणी सोडताना आम्हाला दुसरं पाण्याचं साधनच नाहीये. पहिले तरी हातपंप होता, मग पावसावर आम्ही ते पाणी प्यायचो. आता हे पाणी जर नाही ना प्यायलं तर तिकडं वाळाच्या त्या साईडला पाण्याला जावं लागत. इतका पूर राहतो, तर एखादी बाईक गेली तर ती सापडणार सुद्धा नाही त्या पुरामध्ये.
हा, नाही तरी
आणि पावडर एक दिवस टाकली तर 8 दिवस टाकली नाही. 8 दिवसांनी जर टाकली तर एवढं टाकायचे का डायरेक्ट माश्या उपून अशी वर साई येते त्या माशांची. आणि आता सध्या पाण्याचा सीजन नाही, पूर्ण पाणी विहिरीत गेलं का लहान पोरांना लगेच जुलाब उलटीची साथ येते. खाली जायला होतं ना पाणी डायरेक्ट खडकाला होतं. 8 दिवसात म्हणजे पूर्ण पाणी पावसाला का सगळं पाणी विहिरीत जातं.
सगळं बाहेरचं पाणी जाते ते.
विहिरीत जातंय, सगळं पाणी घाण होऊन जातंय. हे पावसाचं पाणी सगळं विहिरीमध्ये जातं. इडाने असं काहीतरी केलं पाहिजे, पाणी नाही गेलं पाहिजे विहिरीमध्ये.
आता मुरून पाणी जात ते.
मग पावडर
पावडर टाकली का ते जास्त टाकी त्यात. तीन टाइम झाला ना मासा मारायचा.
मग
तिसरा टाइम आहे.
तांदूळ व्यवस्थित जर टाकली नाही.
गदापती होतं ना अशी तरांदी वर इथे माझ्या तिथे पाणी कसं पिऊ?
बोला. पाण्याची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे आमची. आणि उन्हाळाभर नळ येते, पण ज्या टायमाला आता पावसाची पाण्याची गरज आहे, पावसात तिथपर्यंत पाणी यावं लागत आहे आम्हाला. आम्हाला ह्या टायमाला म्हणजे 24 तास नाही रोज तरी दिवसाआड तरी आम्हाला पावसाभर पाणी आलं पाहिजे वॉटर सप्लायचं. रोज रोज जरी नाही तरी दिवसाआड जरी आलं तरी बास आहे.
दुरुस्ती करून दिला पाहिजे. पहिलं पाणी यायचं हापशाला, आता पाणी येत नाही. आणि आता आता हा हापशाला काय बंद आहे.
हापशाच बंद आहे.
आणि ह्या विहिरीचा सगळं आम्हाला गोट मारून दिला पाहिजे, कारण का हे पाणी सगळं विहिरीमध्ये जात आहे. हा, आतमध्ये सगळं विहिरीत आखं आखं पाजरून जात आणि पूर्ण गोट मारून दिला पाहिजे विहिरी. आणि हापशात आता किती दिवस झाला, 4-5 महिने झाला हापशा बंद आहे.
उन्हाळ्यात.
आणि इकडं ग्रामपंचायती सुद्धा लक्ष टाकीत नाही. गटारचं प्याने तर कुई का प्या बाई रानू माळी ना त्या साऱ्या वळा माळानी पाणी गवशीत गेली वळानी तर काही ग्रामपंचायत भरून देणार आहे का? काय त्याचा खर्च भरून देणार आहे? सटकून पडली एखाद बाय. आम्हाला विहिरीला पहिला गोट मारून द्या आणि हापशात नीट करून द्या. या विहिरीचं पाणी पावसाळ्यात पाणी चालत तर अख्खं पाणी गाळाचं राहतं, हे पूर्ण गाळ अख्खा विहिरीमध्ये जातोय. आता हा पावसाळा सुरू झाला ना, या पूर्ण पाणी प्यासारखं राहत नाही, कारण का तो हापशा नीट नाहीये. मग बायांना हेच पाणी प्यावं लागत आहे.
आता ह्या वर्षी तरी रस्ता झालाय, दरवर्षी रस्ता राहत नाही, चालता येत नाही हांडे घेऊन इडाने अक्षरशः. तरी ते कसं का होईना पण न्यावंच लागत आहे, सोय नाही म्हणजे. मग
आजारी पडा त्यात प्रत्येक 8 दिवसाला पावडर नाही राहते विहिरीमध्ये. विहिरीत पावडर सुद्धा व्यवस्थित नाही. मग नेमकी पावडर पाहिजे या विहिरीला.
पावडर टाकली तर मासे मरून अशी साय येते वरून.
ग्रामपंचायती आज ग्रामपंचायती येऊनच पाहत नाही इकडं.
त्यांचं काम आहे ना यायचं, पाहायचं पाणी कसं आहे काय आहे.
ग्रामपंचायतवाले लांब नाही ना, ग्रामपंचायत लांब असती मग चला.
गाव हा.
आता इकडे एवढ्या वाड्यात तर कोणी येते का नाही काय, तर इडल्या बऱ्याच टायमा प्रस्ताव जायले ग्रामपंचायत म्हणजे जाईल नाही असा विषय नाही, पण मग ग्रामपंचायतीवाले कोणी येते नाही पाहती नाही.
आणि हापशा नीट करून पाहिजे आणि या विहिरीला पूर्ण गोट मारून पाहिजे.
आणि आता हे विहीर एवढी भरली आहे ना, हे हा पूर्ण पाणी उपसायचं पाहिजे. उपसून टाका म्हणा, मग नवीन पाणी साठेल तेव्हा आमची वॉटर सप्लाय चालू करा.
आमच्या विहिरीत म्हणा पाला पाचोळा पडत आहे.
हे पाणी पूर्ण उपसायला सांगायचंय.
पाला पाचोळा सुद्धा नाही पाहिजे विहिरीच्या बोताने. झाडा झाडा सुद्धा तोडून घ्यायची. पाला लय पडत आहे, घाण पाणी होऊन जाते मग.
हे पाणी उपसून मग वॉटर सप्लाय चालू करायला सांगायचं.
काही दिवसापूर्वीच येथील पंपशेडचे काम करण्यात आले होते. मात्र पहिल्याच पावसात या शेडच्या छपराचा काही भाग पडल्याने व सिमेंटचे पोपडे निघाल्याने या कामाचे नुकसान झाले. निकृष्ट दर्जाचे काम उघडकीस आले आहे.
येथील विहिरीच्या भोवताली कोट करण्याच्या विनंतीला देखील प्रशासनाने वाटण्याच्या अक्षदा दाखवल्या, मात्र ते काम न झाल्याने संपूर्ण सांडपाणी या विहिरीत उतरत आहे. रस्त्यालगत असलेला हातपंप देखील नादुरुस्त असून ती दुरुस्ती करण्याचे आश्वासन प्रशासनाने पूर्ण न केल्याने या सर्व समस्यांकडे ग्रामपंचायत जाणून बुजून दुर्लक्ष करून नागरिकांच्या जीवाशी खेळ करत आहे, असा आरोप येथील नागरिकांकडून होत आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
ग्रामपंचायतीला आम्ही असा रिपोर्ट दिला की आमची मोटर महिन्यापासून बंद आहे. रिपोर्ट देऊनही त्यांनी आमच्याकडे काही लक्ष केलेलं नाही आहे आणि पंपाचं पण स्टॅटर आणि काही दुरुस्ती केलेली आहे, ती पण व्यवस्थित केलेली नाही. हे ग्रामपंचायतीला आम्ही कित्येकदा वेळा रिपोर्ट देऊन स्टॅटर पण चोरीला गेलेलं आहे. हे ग्रामपंचायतीनं लक्ष द्यायला पाहिजे. स्टॅटर पण चोरीला गेला आहे.